नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन, विचारांचे करूया ग्रंथन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव सौ कल्पना हरचंद शिरोडे, सासर मेहुणबारे, माहेर पिंपळनेर. मी गौराईचे गाणे सादर करीत आहे. उना आखाजीना सण व माय, आखाजीना सण, झोका बांधाया अंबाले व माय, बांधाया अंबाले. उना आखाजीना सण व माय, आखाजीना सण, झोका बांधाया अंबाले व माय, बांधाया अंबाले. चैत्र वैशाखना सण व माय, वैशाखना सण, धरतुन माहेरणी वाट व माय, माहेरणी वाट. चैत्र वैशाखना सण व माय, वैशाखना सण, धरतुनी माहेरणी वाट व माय, माहेरणी वाट. उना आखाजीना सण व माय, आखाजीना सण, झोका बांधाया अंबाले व माय, बांधाया अंबाले. चैत्र वैशाखण ऊन व माय, चैत्र वैशाखण ऊन, खडके तापून झाले लाल व माय, तापून झाले लाल. उना आखाजीना सण व माय, आखाजीना सण, झोका बांधाया अंबाले व माय, बांधाया अंबाले. गौराई निघणी उन्हा बरे व माय, निघणी उन्हा बरे, आईच्या पायी आले फोड व माय, पायी आले फोड. उना आखाजीना सण व माय, आखाजीना सण, झोका बांधाया अंबाले व माय, बांधाया अंबाले. गौराई माहेरले उनी व माय, माहेरले उनी, सांग तुन्या माहेरन्या रीती व माय, सांग तुन्या माहेरन्या रीती. उना आखाजीना सण व माय, आखाजीना सण, झोका बांधाया अंबाले व माय, बांधाया अंबाले. उना आखाजीना सण व माय, आखाजीना सण.